नमस्कार. दौलतराव आहेर हे जळगावातलं एक तसं मोठं प्रस्थ होतं. शेतीला लागणाऱ्या अवजारांचा आणि अगदी ट्रॅक्टरचा सुद्धा या दौलतराव आहेरांचा व्यवसाय होता. बऱ्याचशा नामवंत कंपन्यांच्या एजन्स्या या दौलतराव आहेरांकडे होत्या आणि त्यांच्या स्वच्छ निर्मळ व्यवहारामुळे आणि सचोटीच्या धोरणामुळे दौलतराव आहेरांचं नाव तसं जळगाव जिल्ह्यामध्ये सन्मानाने घेतलं जायचं. डिसेंबर महिना होता. आपला सगळा कारोबार आटोपून शांतपणे रात्री 9:30-10च्या सुमारास दौलतराव आहेर आपल्या बंगल्याच्या बाहेर येऊन थांबले. गाडीमधनं उतरल्या उतरल्या त्यांना समोर एक थंडीमध्ये कुडकुडणारा भिकारी दिसलं. डिसेंबर महिना, जळगावामधली हाडं फोडणारी थंडी आणि त्या दिवशी थंडीचा प्रकोप थोडा जास्तच होता. हे दौलतराव आहेरांना घराच्या म्हणजे ऑफिसच्या बाहेर पडल्या पडल्या जाणवलेलं होतं. कुडकुडणाऱ्या त्या भिकाऱ्याकडे बघून दौलतराव आहेरांना वाईट वाटलं आणि थोड्याशा सलगीच्या आवाजात त्याने त्या कुडकुडणाऱ्या भिकाऱ्याला विचारलं की काय रे बुवा, तुला थंडी बिंडी काही वाजत नाही का? खरं तर कुडकुडणाऱ्या भिकाऱ्याला आणि बाहेर थंडी इतकी पडलेली असताना तुला थंडी वाजत नाही का हा प्रश्न विचारणंच गैरलागू होतं. पण दौलतराव आहेरांच्या अनावधानाने त्याने तो प्रश्न विचारला. कुडकुडणारा भिकारी उत्तर द्यायच्याही मनस्थितीमध्ये नव्हता. त्याच्या पोटामध्ये पुरेसं अन्न नव्हतं, अंगावर कपडा नव्हता आणि बाहेर थंडीचा कडाका पडलेला होता. दयार्द्र बुद्धी आणि प्रामाणिक व्यवहार करणाऱ्या दौलतरावांना त्या भिकाऱ्याबद्दल थोडीशी कणव आणि दया आली आणि एक पाऊल पुढे टाकत ते भिकाऱ्याला म्हणाले की जरा वेळ इथेच थांब, मी घरामध्ये जातो आणि दोन चार उबदार कपडे तुला बाहेर आणून देतो. असं बोलून घाईघाईने दौलतराव आपल्या त्या प्रासादासारख्या असणाऱ्या बंगल्यामध्ये अदृश्य झाले. आतमध्ये गेल्यानंतर त्या दिवशी त्यांचे बरेचसे नातेवाईक घरगुती काही समारंभासाठी मजा करण्यासाठी जमलेले होते. सगळेजण या दौलतरावांची वाटच बघत होते.
सगळ्यांशी भेटताना, आलिंगन देताना, स्वागत करताना, आल्या गेल्याची विचारपूस करताना दौलतराव त्या सगळ्या कामामध्ये गढून गेले आणि बाहेर भिकाऱ्याला आपण काहीतरी शब्द देऊन आलोय हे पुरतं त्यांच्या ध्यानातून खरोखरच निघून गेलं. सकाळी उठल्याबरोबर अचानकपणे दौलतरावांना आपण भिकाऱ्याला दिलेल्या शब्दाची आठवण झाली आणि मग ते इतके खंतावले की काल रात्रीचा आपण दिलेला शब्द आणि आपण विसरून गेलो ही भावना आतून त्यांना अक्षरशः बोचकारून काढायला लागले. आपल्या झोपायच्या खोलीतून दौलतराव तडक बाहेर पडले. खोल्या मागून खोल्या उलटून ते आपल्या प्रासादासारख्या असणाऱ्या बंगल्याच्या बाहेर आले. तिथून चार पावलं ओलांडून ते मेन गेटपर्यंत आले आणि मेन गेटच्या बाहेर जाऊन त्यांनी नजरेने त्या भिकाऱ्याचा शोध सुरू केला. आसपास कुठे तो भिकारी त्यांना दिसला नाही आणि मग त्यांना आतून गलबलल्यासारखं व्हायला लागलं आणि सहज म्हणून त्यांनी एका कोपऱ्यामध्ये जेव्हा नजर फिरवली तेव्हा एका झाडाच्या खाली अंगाचं मुटकळं करून पडलेला तो भिकारी त्यांना दिसला. भिकारी नजरेमध्ये आल्यानंतर दौलतराव धावतच त्या भिकाऱ्यापर्यंत पोहोचले. जवळ जाऊन बघता तो भिकारी निपचित पडलेला होता. त्याच्या शरीराभोवती माशा गोंगावायला लागलेल्या होत्या आणि हा रात्री थंडीने कुडकुडून मेला आहे हे कळायला दौलतराव आहेरांना फार वेळ लागला नाही. तिथे तसंच सद्गदित आणि स्तिमित एखाद्या पुतळ्यासारख्या उभ्या असलेल्या दौलतरावांना त्या भिकाऱ्याच्या हातामध्ये एक चिठी दिसली. सहज कुतूहलाने ती चिठी त्यांनी काढली आणि त्या चिठीमध्ये जो मजकूर लिहिलेला होता तो दौलतरावांना वरपासून खालपर्यंत हादरवून टाकणारा होता. त्या भिकाऱ्याने मोडक्या तोडक्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं की बराच वेळ मी या तुमच्या दरवाजासमोर उभा राहून वाट बघितली. खरं तर माझ्या शरीराने इतकी वर्ष ही थंडी झेलल्यानंतर त्या थंडीला विरोध देणारी एक शक्ती माझ्या शरीरामध्ये निर्माण केलेली होती आणि त्याच्या जोरावर मी सगळे अनेक हिवाळे आत्तापर्यंत काढलेले होते. पण तुम्ही मला जेव्हा सांगितलं की मी आतमध्ये जातो आणि तुझ्यासाठी उबदार कपडे घेऊन येतो, त्या मोहामध्ये माझं मन सापडलं आणि माझं मन त्या मोहामध्ये सापडलं आहे हे कळल्याबरोबर थंडी सहन करून करून माझ्यामध्ये शरीराने जी ताकद निर्माण केली होती ती त्या क्षणी मला सोडून गेली. ती ताकद सोडून गेल्यावर नेहमीपेक्षा जास्त थंडी मला वाजायला लागले आणि आता मी लवकरच मरणार आहे हे निश्चित झालं. तुम्हाला जर तुमचा शब्द पाळता येत नसेल तर याच्या पुढे कुणाला कृपया शब्द देऊ नका. आयुष्यभर लक्षात राहील असा धडा त्या भिकाऱ्याने लिहिलेल्या चिठीमधून दौलतरावांना मिळाला आणि या गोष्टीमधून आपल्या सर्वांसाठी एक झणझणीत अंजन असायला ते आपण घ्यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. जाता येता सहजपणे आपण अनेकांना अनेक आश्वासनं, शब्द देतो, पण त्याची पूर्तता काही वेळेला आपल्या खरोखर व्यस्त असण्यामुळे राहून जातात. पण ज्या कुणाला तुम्ही शब्द दिला असता तो बाहेर थंडीमध्ये कुडकुडत उभ्या असणाऱ्या त्या भिकाऱ्यासारखा डोळ्या टक लावून तुमच्या येण्याची वाट बघत असतो. तुम्ही आतमध्ये मशगूल होता, विसरून जाता आणि तो भिकारी शेवटी जीवाला मुकतो. आपण जर शब्द दिला तर तो पाळायची पूर्ण जबाबदारी आपलीच आहे आणि त्या जबाबदारीमधून आपली कुणीही सुटका करून घेऊ नये असा या गोष्टीचा एक धडा आहे. मला विश्वास आहे की आपण सर्वजण सुज्ञ आहोत आणि सुज्ञास अधिक सांगणे न लगे.